सूर्याचे तेज हे पृथ्वीवर पसरत असते. सूर्याच्या पोटामधून प्रखर उष्णता, सूर्याचे तेज हे पृथ्वीवर पसरतं. तर सूर्याचं जे तेज असतं, तेज, ते तेज हे सूर्याचे तेज नसून श्री प्रमुख तेरावे पंचमहाभूत तांबा यांचे प्रखर तेजस्वी प्रकाश किरण उष्णता सूर्याचे म्हणजे श्री प्रमुख तेरावे पंचमहाभूत तांबा यांचे तेज हे पृथ्वीवर सर्वत्र पसरत असते. म्हणजे सूर्याच्या पोटातून जी उष्णता प्रखर तेज बाहेर पडते म्हणजे ऊन थोडक्यात, ते सूर्याचं नसून ते तांबा हे जे पंचमहाभूत आहे त्यांचं प्रखर तेज उष्णता ही पृथ्वीवर पसरते. त्याचप्रमाणे ते तेजस्वी प्रकाश किरण सूर्याच्या पोटामधून म्हणजे सूर्यावरून पृथ्वीवरील प्रत्येक भागामध्ये संपूर्ण पृथ्वीवर श्री प्रमुख तेरावे पंचमहाभूत तांबा हे सूर्याचे प्रखर तेजस्वी प्रकाश किरण पृथ्वीवर पोचवत असतात. म्हणजे पृथ्वीवरच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात सूर्याचा प्रखर प्रकाश किरण तेज पसरवतात ते. हां, प्रत्येक कोपरा कोपरा असं प्रत्येक ठिकाणी. ब्रह्मांडामध्ये एकूण 15 सूर्य आहेत व प्रत्येक सूर्याच्या वर म्हणजे सूर्याच्या डोक्यावर एका स्त्री मूळ शक्तीचे वास्तव्य असते. सूर्याच्या डोक्याच्या वर एका प्रमुख एका शक्तीचं वास्तव्य असतं व ती स्त्री मूळ शक्ती ही त्या सूर्याच्या डोक्यावर बसून, सूर्याच्या डोक्यावर ती मूळ शक्ती बसून त्या सूर्याच्या पृथ्वीवरील पशु, त्या सूर्याच्या पृथ्वीवरील पशु पक्षी प्राणी व मानव यांच्या चुकीच्या कर्माचे, वाईट कर्माचे, त्यांचे वाईट कर्म फेडून घेण्यासाठी म्हणजे त्यांना त्रास देऊन वाईट कर्म फेडून घेण्यासाठी त्यांच्या चुकीच्या कर्माचे त्यांना योग्य शासन देण्यासाठी त्या सूर्यावरून त्या सूर्याच्या पृथ्वीवर असंख्य शक्ती दैवते श्री प्रमुख तेरावे पंचमहाभूत तांबा यांच्याबरोबर पाठवित असतात. म्हणजे सूर्याच्या वर डोक्यावर एक मूळ शक्ती बसलेली आहे, 9 शक्तीपैकी एक शक्ती. ती शक्ती काय करते, त्या सूर्याच्या पृथ्वी, ब्रह्मांडात 34 पृथ्वी आहे, पण प्रत्येक पृथ्वीला सूर्य आहे ना, तर आता आपली पृथ्वी, आपल्या पृथ्वीचा जो सूर्य आहे त्या सूर्याच्या डोक्याच्या वर एक प्रमुख शक्ती बसली. ती काय करते? आपल्या पृथ्वीवरती जे पशु पक्षी प्राणी आणि मानव हे जे आहेत ते जे वाईट कर्म करतायत, चुकीचं कर्म करतात, त्यांना त्रास देण्यासाठी, त्यांचं वाईट कर्म फेडून घेण्यासाठी ती जी तांब्याची प्रखर किरणं पृथ्वी पसरतात, म्हणजे त्या पृथ्वीच्या किरणामार्फत ती शक्तिदैवत पृथ्वीवर पाठवतात. अशी असंख्य शक्तिदैवत पृथ्वीवर पाठवतात. प्रत्येक माणसाजवळ ती शक्तिदैवत येतं आणि ते शक्तिदैवत त्या माणसाला त्रास देऊन त्याचं वाईट कर्म फेडून घेत असतात. हां, सर्व भागामध्ये असंख्य शक्तिदैवत श्री प्रमुख तेरावे पंचमहाभूत तांबा यांच्याबरोबर पाठवत असतात. त्यांचे जी किरणे आहेत त्यांच्याबरोबर पाठवतात. श्री प्रमुख तेरावे पंचमहाभूत तांबा हे ती पशु पक्षी प्राणी व मानव यांना त्रास देणारे असंख्य शक्ती दैवते ही पृथ्वीवर सूर्याच्या प्रकाश किरणाबरोबर त्या पृथ्वीवरील सर्व भागामध्ये, म्हणजे त्या सूर्याच्या पृथ्वी सर्वत्र ती असंख्य शक्ती दैवते सुखरूपपणे पोचवण्याचं कार्य करीत असतात. सूर्याची जी प्रकाश किरणं येतात त्या किरणामार्फत ही शक्तिदैवता पृथ्वी सुखरूपपणे पोचवतात. पृथ्वीच्या प्रत्येक भागामध्ये असंख्य शक्तिदैवते ते वरतून पाठवतात. हां.